नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आजचं हे ताट बघून तुम्हाला तर माहितीच पडलं असेल की आजची आपली रेसिपी काय आहे. तर आजची आपली रेसिपी आहे छोले आणि भटुरे. अगदी छान असे टम्म फुललेले भटुरे. हे भटुऱ्यांची रेसिपी, पीठ कसं मळायचं, त्याच्यामध्ये काय काय टाकायचं, सगळ्या ट्रिक आणि टिप्स सांगितलेल्या आहेत मी. तुमचे भटुरे हे खूप वेळेपर्यंत असे फुललेले राहतील आणि खूप टेस्टी लागतील. आणि भाजी पण कशी बनवायची, छोल्यांची भाजी, त्याचा मसाला कसा काढायचा, हे सगळं तुम्हाला मी ह्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर जास्त वेळ नाही वाया घालता चला आपण सरळ कृतीकडे वळूया. चला आता सगळ्यात पहिले आपण आहे ना आपल्या भटुऱ्यांकरता डो तयार करून ठेवायचा आहे. हा डो आपल्याला जास्त वेळ ठेवायचा आहे, त्याच्यामुळे मी पहिले डो तयार करून घेणार आहे. आता इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. मिक्सरमध्ये वाटून रवा घ्यायचा नाही किंवा जाड रवा घ्यायचा नाही. अशा प्रकारे बारीक जो रवा असतो ना तो आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामुळे काय होईल, आपले भटुरे हे अगदी छान बनतील आणि जास्त तेल पिणार नाही ते मेन म्हणजे याचं हे कारण आहे. इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण 2 कप इथे मोठे कप घेतलेले आहे. 2 कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठही वापरू शकतात किंवा 2 वाटी मैदाही वापरू शकतात किंवा गव्हाच्या पिठाचे पण फक्त तुम्ही भटुरे बनवू शकता, ते पण छान बनतात. इथे मी आता अजून एक वाटी, अजून एक कप घेणार आहे. तुम्ही कुठलंही एक प्रमाण सेट करा आणि त्याप्रमाणे घ्या. हे बघा, 2 कप मी इथे मैदा आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घेऊया आपण एकदा. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ तुम्ही एकदम जास्त पण नका टाकू. हे बघा, मी इथे 1 चमचा हा मीठ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार मिठाचं प्रमाण घेऊ शकता. आणि ह्याच चमच्याने मी अर्धा चमचा पिठी साखर टाकते. पिठी साखर जास्त पण नका टाकू, कमीच टाका, अर्धा चमचाच टाका. म्हणजे जास्त तुम्ही टाकणार ना तर तुमच्या भटुऱ्यांना ना म्हणजे लगेच लाल पडतील ते, त्याच्यामुळे ना तुम्ही पिठी साखर अर्धा चमचाच टाका. मी सांगितलेलं योग्य प्रमाण घ्या, तुमचे भटुरे पण छान होतील. त्यानंतर इथे 1/4 टीस्पून मी इथे खाण्याचा सोडा टाकते आणि 1/4 टीस्पून मी इथे बेकिंग पावडर टाकणार आहे. बेकिंग पावडर तुम्ही ही फ्रेशच घ्या, म्हणजे आपले पीठ आहे ना फर्मेंट व्हायला चांगली मदत होते. त्यानंतर आपण हे सगळं असं मिक्स करूया छान हाताने परत एकदा व्यवस्थित. चला आता आपण याच्यात टाकणार आहोत दही. आता इथे मी 1 कप दही टाकणार आहे. आता सगळ्यात पहिले आपण दही ना थोडं आंबट असेल तर फार उत्तम, म्हणजे आपलं जे भटुऱ्यांचं पीठ आहे ना हे अगदी छान, याच्यामध्ये मी थोडं पीठ टाकून हे असं व्यवस्थित पूर्ण काढून घेतलेलं आहे, म्हणजे दही आपलं कुठे राहणार नाही आजूबाजूला. आता हे दह्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला हे पीठ आहे ना छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यामध्ये लागता लागता पाणी टाकायचं आहे. जास्त एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, म्हणजे आपल्याला याचा मीडियम डो भिजायचा आहे. जास्त पण तुम्ही याचा डो सैल नका भिजू किंवा जास्त घट्ट पण नाही भिजायचा आपल्याला. बघा आता माझं दह्यामध्येच हे पीठ एवढं भिजलं गेलेलं आहे. आता मी थोडं थोडं पाणी टाकेल, म्हणजे तुम्ही तुमच्या मीडियम कन्सिस्टन्सीनुसार याची कन्सिस्टन्सी करायची आहे. हे बघा, मी अगदी मीडियम असा हा डो मळून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे टाकायचं नाही आहे किंवा तेलाचं मोहन द्यायचं नाही आहे. तेलाचं मोहन दिल्याने काय होतं, पुऱ्या असो किंवा भटुरे असो हे जास्त तेल पितात. आता आपण याच्यामध्ये रवा टाकल्यामुळे ना आपले भटुरे जास्त तेलही पिणार नाही आणि अगदी छान टम्म फुललेले ते फुलले राहते ते बऱ्याच वेळेपर्यंत. आणि पिठी साखर कमी टाकल्यामुळे ना त्यांचा रंग अगदी लगेच असा लालसर नाही होणार, हलका लालसर होईल तो आणि असे एकदम पांढरे शुभ्र पण नाही दिसणार ते. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ आहे ना अगदी छान असं आपटून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 9 ते 10 वेळा तरी असं करायचं आहे ही प्रोसेस. म्हणजे याच्यामुळे काय होईल, आपलं पीठ हे छान फर्मेंट व्हायला मदत होईल आणि आपले भटुरे अगदी छान टम्म फुललेले राहतील. ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. आता मी याला छान असे आपटून घेते. तुमचा हा आहे नाही तो पुरा जोर याच्यामध्ये काढा आणि असं चांगलं याला आपटून घ्या मस्तपैकी. बघा, आता हे पीठ आहे ना थोडं तुम्हाला चिपचिप असं वाटेल, कारण की आपण याला चांगलं असं आपटून घेतलेलं आहे त्याच्यामुळे. आता आपण थोडंसं ना हे पीठ याला सेट होण्याकरता थोडंसं आपण हाताला तेल लावायचं, जास्त पण तेल नका लावू म्हणजे चिपकतं ना म्हणून. आणि आपण हा गोळा व्यवस्थित एकदा परत एकत्र आणून मळून घेऊया, म्हणजे अगदी कमी तेल पण लागेल आणि आपले भटुरे पण छान बनतील. हे बघा, अशा प्रकारे मळून घेऊ आपण. आणि आता आपण याला 6 ते 7 तासाकरता आपण याला फर्मेंट व्हायला ठेवणार आहोत. हे बघा, आता आपण याला 6 ते 7 तासाकरता मी याला छान झाकून ठेवणार आहे. तुम्ही 5 तास पण ठेवू शकता, असं काही नाही, पण याच्यामुळे ना हे पीठ आपलं छान फर्मेंट होईल आणि आपले भटुरे ना अगदी छान तयार होतील. आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवेल, तोपर्यंत आपण हे साईडला ठेवूया. आता आपण भटुऱ्यांसोबत खाण्याकरता छोल्याची भाजी करणार होते. मी छोले ना रात्रभर पाण्यामध्ये असे छान भिजून ठेवले होते. बघा किती मस्त छान टम्म फुललेले आहेत ते. आता आपण यांना कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेऊया आणि छान यांना शिजवून घेऊया. इथे मी 1 कप छोले घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या अंदाजे छोले घेऊ शकता. तर आता आपण याला कुकरमध्ये टाकून 3 शिट्ट्या काढून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये चहापत्तीचं पाणीसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जर कलर चेंज हवा असेल तर, पण मी इथे पाणी टाकणार नाही आहे, मी साधे आपले असेच त्यांना बॉईल करणार आहे. आता आपण पाणी टाकून यांना चांगल्या 3 शिट्ट्या घेऊ तोपर्यंत आपण शिजवून घेऊया. थोडंसं मी मीठ पण टाकणार आहे. इथे मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकेल, म्हणजे आपले छोले ना अगदी छान आतमध्ये आपले मीठ आहे ना छान अगदी लागेल आणि छोले पण छान लागतील भाजीमध्ये.
आता आपण छोल्यांच्या भाजीकरता मसाला बनवणार आहोत. इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक असे कापून. थोडा खडा मसाला घेतलेला आहे मी. इथे दालचिनी, वेलची, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे मी. आणि इथे लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत 9-10, धणे घेतले अख्खे आणि थोडंसं खोबरं घेतलेले किसून. आता आपण हे सगळे मसाले भाजून घेऊया आणि मग मिक्सरला वाटूया. बघा कांदा भाजला गेलेला, आता आपण तो काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. थोडं लालसर रंगाचं होईपर्यंत, जास्त पण काळपट करू नका. खोबरं भाजलं गेलेलं आहे, आता आपण हे पण काढून घेऊया. त्याच तव्यावर आपण धने आणि आपले हे जे खडे मसाले आहेत ते अगदी लाईट रंगाचे भाजून घेऊया, अगदी एखाद मिनिट, आणि लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे. याच्यामध्ये मी तेजपत्त्याचे पानं पण टाकेल थोडेसे आणि ते पण आपण छान भाजून घेऊया. आता आपण हे पण काढून घेऊया आपल्या मसाल्यामध्ये. आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो पण टाकेल वाटायला. आणि सगळे मसाले आपण थंड होऊ द्यायचे आहेत आणि मग मिक्सरला आपण वाटून घेऊया. हे बघा आपले छोले पण छान शिजलेले आहेत. आता आपण बघूया हे व्यवस्थित शिजले की नाही. हे बघा आपले छोले छान शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी मस्तपैकी. जास्त पण नका शिजू, एकदा बघा असे अगदी हाताने दाबले की अगदी असे छान दिसते आपल्याला, असे आपल्याला शिजवायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये चहापत्तीचं पाणीसुद्धा टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. आता आपण आपला मसाला छान मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण मसाला मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा मसाला मी छान अगदी वाटून घेतलेला आहे बारीक. आता आपण आपली छोलेची भाजी तयार करूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई छान आपण गरम होऊ देऊया. मग त्यामध्ये टाकूया आपण तेल. इथे मी 4 चमचे मोठे तेल टाकते. तेल थोडं बरं टाका म्हणजे आपली भाजी पण टेक्स्चर त्याचा छान येईल. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे 2 तेजपान. त्यानंतर आपला जो मसाला आपण शेकलेला आहे ना, वाटलेला आहे, तो टाकायचा आहे. थोडासा मसाला शेकून घेऊया हा आपला. मग नंतर आपण याच्यामध्ये चटणी वगैरे, लाल तिखट, हळद वगैरे टाकूया.
आपण याच्यात टाकूया आता अर्धा चमचा हळद. इथे मी लाल तिखट टाकणार आहे. हे थोडं कमी तिखट आहे याच्यामुळे मी हे 3 चमचे टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. आता आपण याच्यात धने टाकले त्याच्यामुळे धन्याची पावडर टाकायची आपल्याला गरज नाही आहे. हे मसाले चांगले भाजून घेऊया आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये अजून एक मसाला ॲड करूया. हे बघा, मसाला अगदी आपण छान भाजून घ्यायचा आहे. कोणतीही मसाले भाजी करताना आपला मसाला छान भाजला ना की आपली भाजी पण छान लागते, नाही तर मग मसाल्याची टेस्ट कच्चं कच्ची अशी लागते भाजीमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी ही टिप्स लक्षात ठेवा की मसाल्याची भाजी करताना मसाला अगदी छान थोडा वेळ लागतो भाजायला, पण भाजी पण छान लागते, टेस्टी लागते. त्यामुळे आपल्याला मसाला पूर्ण तेल सुटूस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. याच्यातलं पूर्ण तेल हे सुटेल म्हणजे समजून जायचं की आपला मसाला भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे छोले मसाला. इथे मी एव्हरेस्टचा छोले मसाला वापरते, तो इथे मी 1 चमचा मी टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा पण टाकून चांगला मिक्स करूया आणि आपला मसाला छान भाजून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनटं लागेल आपल्याला मसाला भाजायला. नंतर आपण याच्यामध्ये छोले टाकूया. हे बघा, 5 मिनटं मी मसाला छान शेकून घेतलेला आहे. आपोआप त्याला तेल सुटते, तुम्ही पाहू शकता साईडच्या कोपऱ्याला. आता आपण काय करायचं ह्या स्टेजला आपलं जे मिक्सरचं भांडं आहे ना ते धुवून याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आहे. जास्त पण एकदम पाणी नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून याला तेल सुटूस तोपर्यंत चांगलं पण भाजून घ्यायचं आहे. एकदा का मसाला छान भाजला गेला ना किंवा भाजी व्हायला वेळ लागत नाही आणि मसाला छान भाजला की आपली भाजीला पण छान टेस्ट येते आणि टेक्स्चर पण छान येतं. त्याच्यामुळे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी याला अजून 5 मिनटं होऊ देईल, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपला मसाला अगदी छान मस्त भाजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. जर तुम्हाला आता तुम्हाला मी एक टिप सांगते, कधी कधी मसाला आपण करताना ना ते मसाल्याचे थेंब उडतात तेलाचे, तर काय करायचं आपण थोड्या वेळानं, आणि कधी कधी तेल लवकर वरती येत नाही, तेल सुटत नाही मसाल्याला, तर आपल्याला ना याच्यावरती 2 मिनटांकरता असं झाकण झाकून ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या मसाल्याला लवकर तेलही सुटेल आणि आपला मसालाही लवकर भाजला जाईल आणि ते अंगावरसुद्धा उडणार नाही किंवा आजूबाजूला आपल्या टाईल्सवर वगैरे उडत नाही. त्याच्यामुळे ही टिप तुम्ही लक्षात ठेवा. थोडा वेळ असं झाकून ठेवा म्हणजे आपल्या मसाल्याला लवकर तेलही सुटेल आणि तो उडतही नाही इकडे तिकडे. आता माझ्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे व्यवस्थित, हे तुम्ही पाहू शकता. आता आपण आपला मसाला तयार झालेला आहे शेकून. आता आपण याच्यामध्ये आपले छोले टाकणार आहोत. जास्त छोल्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. आता मी काय एक आयडिया करणार आहे, आपल्या ह्या छोल्यांना थोडासा थिकनेस पण येण्याकरता मी बाकीचे छोले आहेत ना हे मिक्सरला वाटून याच्यामध्ये थोडी त्याची प्युरी टाकणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या छोल्याच्या भाजीला ना छान टेक्स्चर पण येईल आणि दाटसरपणा पण येईल. त्याच्यामुळे आपली भाजी पण अगदी अशी घट्ट दिसेल, पातळ दिसणार नाही. आणि हे बघा, आणि टेस्टला पण खूप छान लागते. तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा. जर कधी तुमच्याकडे पाहुणे आले आणि भाजी पातळ झालेली आहे किंवा भाजी कमी आहे आणि पातळ झाली तर तुम्ही त्याच्यामध्ये एक बटाटा असा कुस्करून टाकू शकतात किंवा छोले वगैरे असं काय असेल तर ते थोडेसे तुम्ही मिक्सरला वाटून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याची प्युरी म्हणजे आपल्या भाजीला थिकनेसपणा येईल. हे बघा, मी अशा प्रकारे ना आपले छोले मिक्सरला थोडेसे असे वाटून घेतलेले आहेत. अशी त्याची बारीक प्युरी करून घ्यायची. आता ते थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करून आपल्या मसाल्यामध्ये आपण टाकूया. थोडीशी अशी लाईट अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला आपल्या भाजीला छोल्याच्या. मग याच्यामध्ये आपण आपली ही प्युरी जी आहे ती टाकायची आहे आणि एकदा हलवून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आणि अजून एखाद उकळी येऊ देऊया आपण आपल्या भाजीला. आता आपण ह्या स्टेजला टाकायचं आहे मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथे मी 2 चमचे मीठ टाकते. आता परत आपण याला छान मिक्स करून घेऊया आणि आपल्या भाजीला थोडंसं झाकून आपण 1-2 उकळी येऊ देऊया, म्हणजे आपली छोल्याची भाजी रेडी होणार आहे. अजून मी याला 2 उकळी येऊ देईल. 2-3 मिनटं मी याला असं छान झाकून शिजवून घेणार आहे. मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता 2-3 मिनटं झालेले आहेत. आपल्या भाजीला छान अगदी टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी छान सुगंध दरवळतोय आपल्या भाजीचा. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे मी कोथिंबीरला. बघा, आपली भाजी तयार झालेली आहे छोल्यांची. अगदी छान टेक्स्चर आलेलं आहे. आपले छोले पण छान शिजलेले आहेत. आपण छोल्यामध्ये पहिले मीठ टाकलं शिजवताना, त्यामुळे मी भाजीमध्ये थोडंसं मीठ कमी टाकलेलं आहे. तुम्ही पण त्याप्रमाणेच मिठाचं प्रमाण करा. आता आपली भटुऱ्यासोबत खाणारी छोल्यांची भाजी रेडी आहे. आता आपण भटुरे रेडी करूया. आता मी गॅस बंद करते. हे बघा, 5 ते 6 तास झालेलं आहे. आता आपलं पीठ आहे ना छान अगदी फर्मेंट झालेलं आहे. फर्मेंट जास्त वरती येत नाही ते, त्याला फक्त ना छान बघा अगदी आतमध्ये त्याला अगदी मस्त छान जाळी येते आणि आपले तुम्ही पाहू शकता किती मस्त जाळी आलेली आहे आपल्या पिठाला आणि आपले भटुरे अगदी छान तयार होतात. आता आपण याचे भटुरे तुम्हाला मी करून दाखवते. अगदी मस्त टम्म फुलतात आणि खूप छान लागतात. हे बघा, इथे भटुरे तळण्याकरता मी तेल ठेवलेले गरम करायला. तेल आपल्याला छान गरम होते तोपर्यंत आपण इथे भटुरे बनवून घेऊया. हे बघा, आता मी साधारण एवढा गोळा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटे मोठे असे कसेही भटुरे बनवू शकता. आता आपण एक भटुरा तुम्हाला मी करून दाखवते. पहिले थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला पोळपाटला चिपकणार नाही तो. आता आपण याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही याला गोल लाटा किंवा असं थोडा लांबसर असा लाटा, कसाही लाटा. बघा, अशा प्रकारे तुम्ही त्याला अगदी जास्त पातळ नाही आणि जास्त आपल्याला जाड पण नाही लाटायचं आहे. त्याला आपण असं थोडा मीडियम लाटायचा आहे.
बस, आता मी तुम्हाला हा तळून दाखवते. अशा प्रकारे मी लाटलेला आहे, हे बघा. आता पहिले आपण चेक करूया आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही. थोडंसं मी ते टाकून बघते. हे बघा, आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तेल छान गरम होऊ देते, त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी ना लो करायची आहे आणि नंतर आपल्याला आपला भटुरा याच्यामध्ये तळायचा आहे. आता मी हे काढून घेते. आता आपण भटुरा टाकूया आणि तळूया. बघा, अगदी टम्म फुललेला आहे आपला भटुरा, तुम्ही पाहू शकताय. आणि त्याला अगदी छान मस्त असा लाईट लालसर कलर आलेला आहे वरतून. आता आपल्या दोन्ही बाजूंनी भटुरा छान तळून घ्यायचा आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, असं तळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की ते मस्त टम्म फुललेला आहे आपला भटुरा. आता आपण दुसरा भटुरा लाटून घेऊया. आता आपण इकडे दुसरा पण टाकून घेऊया. अगदी आरामात टाकायचं. तुम्ही याच्यावरून पण असं तेल टाकू शकता, असं असं करून, म्हणजे आपला भटुरा हे बघा आपोआप तो फुलेल. तर आपल्याला त्याला काहीच करायची गरज नाही, आपोआप फुलतो आपला भटुरा. पलटून घेऊया आपण आता. जास्त पांढरट नका तळू, असं लालसर कलरचा तळा, म्हणजे तो लागतो पण छान. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, जसं हवे तसे तुम्ही त्याला भटुरे गरम गरम तळू शकता. असं तळू नका ठेवू एकसारखे. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही गरम गरम तळा आणि मस्त त्याचा आस्वाद घ्या. मी सांगितलेली रेसिपी नक्की ट्राय करा आणि छोल्याची भाजी पण नक्की जशा सांगितल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करून बघा. खूप छान बनते आणि खूप टेस्टी लागते. लहान मुलंही अगदी आवडीने खातील. फक्त व्हिडिओना स्किप करून बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी पूर्ण समजण्यामध्ये येईल आणि चुकणार पण नाही करताना. हे बघा, हा पण आपला टम्म फुललेला आहे. आता तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. हे बघा, तयार आहे आपले मस्त टम्म फुललेले अगदी छान असे गोल मटोल भटुरे आणि आपल्या छोल्यांची टेस्टी भाजी. खूप छान टेक्स्चर आलेलं आहे भाजीला आणि खूप मस्त लागते. तर तुम्ही अशा प्रकारे ताट सजवून तुमच्या घरात जर दिलं तर सगळ्यांना खूप आवडेल. तुम्हाला जर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मी सांगितलेली रेसिपी पूर्णपणे व्यवस्थित बघा आणि तशीच करा. तुमचेसुद्धा भटुरे असेच छान फुलतील आणि तुमच्या घरातले सगळे लोकं पण छान खुश होतील. नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपी आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की कशी बनली. Bye bye.